C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारताचे भविष्य घडवण्याचे पवित्र काम शिक्षक करीत असतात. ते आपले संपूर्ण जीवनच शिक्षणासाठी समर्पित करतात. गुरुजी, शिक्षक यांच्याकडे म्हणूनच संपूर्ण समाज एका वेगळ्या आदराने पाहत असतो. समाजात शिक्षकाला प्रचंड किंमत असते, विश्वास असतो. पण नेलकरंजी येथील धोंडीराम भोसले या मुख्याध्यापकाने शिक्षकी पेशाला काळीमा फासताना आपल्या पोटच्या लेकीला जात्याच्या खुंटीने अमानुष मारहाण करत तिचा जीव घेतला. मारहाण इतकी जबर होती की त्या लाडक्या लेकीचा यामध्ये मृत्यू झाला आणि सबंध जिल्ह्यात खळबळ उडाली. मारहाण करण्याचे कारण होते बारावी नीट चाचणी परीक्षेत मार्क कमी पडल्याचे. साधना धोंडीराम भोसले व एकोणीस असे नाव असलेल्या साधनाने डॉक्टर व्हायचे स्वप्न घेऊन आटपाडीत निवासी महाविद्यालयात राहत शिक्षण घेतले. महाविद्यालयात घेण्यात आलेल्या नीट चाचणी परीक्षेत तिला कमी गुण मिळाले. त्यामुळे संतापलेल्या धोंडीराम भोसलेने शुक्रवारी रात्री तिला जात्याच्या लाकडी खुंटीने जबर मारहाण केली. तिच्या शरीराला प्रचंड मार लागला होता, डोक्यातही जोराचा मार लागला होता. तरीही या दगडी काळजाच्या मुख्याध्यापकाने तिला दवाखान्यात नेले नाही. दुसऱ्या दिवशी योगा डे साजरा करण्यास मुख्याध्यापक महाशय शाळेत गेले. कार्यक्रम झाल्यावर घरी आलेल्या धोंडीरामला आपली लाडकी लेक बेशुद्ध पडल्याचे दिसले. त्यानंतर त्याने तिला दवाखान्यात नेले, पण वेळ होऊन गेली होती. डॉक्टरांनी मुलीला मृत घोषित केले. साधनाच्या आईने म्हणजे धोंडीरामची पत्नी प्रीती यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि धोंडीरामला अटक झाली. मुख्याध्यापक असूनही त्याने आपल्या लाडक्या लेकीला मार्क कमी मिळाले म्हणून मारहाण करीत तिचा जीव घेतल्याने त्याची समाजातील इज्जत तर गेलीच, पण अख्खे कुटुंबही अडचणीत आले. या गोष्टीने समाजातील प्रत्येक बाप व आई यांनी डोळ्यातून अश्रू ढाळत दुःख व्यक्त केले. या नराधम बापाला फक्त फाशी व्हावी अशी इच्छा प्रत्येकजण बोलून दाखवत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.